Chandrapur जिल्ह्यातील राजुरा येथील एका नामांकित शाळेतील आदिवासी विद्यार्थिनीवरील अत्याचार प्रकरणी काँग्रेसच्या नेत्यांनी केलेल्या वक्तव्याचा सिंदेवाहीत निषेध करत मोर्चा काढण्यात आला. विद्यार्थिनीवरील अत्याचार प्रकरणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार सुभाष धोटे यांनी निर्लज्जपणे केलेले वक्तव्य तसेच आमदार विजय वडेट्टीवार यांनी त्या वक्तव्याचे केलेले समर्थन यातून काँग्रेसचा खरा चेहरा उघडकीस आला आहे. मुळात स्त्रियांचा सन्मान न करणे हीच भूमिका आजवर काँग्रेसने घेतली आहे. अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणी पालक केवळ मदतीच्या लालसेने अत्याचार झाले असे सांगण्यास सरसावले असे म्हणणे म्हणजे त्या काँग्रेस नेत्याच्या विकृत मानसिकतेचे निदर्शक असल्याची टीका माजी पंचायत समिती सदस्य मुरलीधर मडावी यांनी केली. यावेळी पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे भाजपा आदिवासी आघाडीतर्फे निदर्शने करत पोलीस निरीक्षक यांच्यातर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले.
आम्ही आमच्या आदिवासी मुलींच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला. राजुरा येथील इन्फंट जीसस स्कूलमध्ये हा जो अत्याचार घडला त्यांच्या विरुद्ध आमच्या आदिवासीच्या माध्यमातून या गोष्टीचा तीव्र निषेध करण्याकरिता आम्ही पोलीस स्टेशन सिंदेवाही ठाणेदारामार्फतीने पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांना निवेदन सादर केला आणि या निवेदनातून आमच्या मुलीवर जो अन्याय करण्यात आला त्या अन्यायाच्या विरोधात पेटून उठू आणि ज्यांनी आमच्या मुलींवर अन्याय केला त्यांना आमच्या कायदेशीर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि त्यांना तत्काळ अटक करण्यात यावी यासंबंधीचं निवेदन दिलं. त्याबद्दल आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो आणि आमच्या समाजाच्या वतीनं एक मोठा जनआंदोलन छेडण्यात येईल.